जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्त्याची आतुरता हे मागील एक महिन्यापासून शेतकऱ्यांना लागली होती. अखेर आता कुठंतरी जाऊन शासनाने जी आर व परिपत्रक हे जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये आता सहाव्या हप्त्याचा एक सहाव्या हप्त्याच्या पैशासाठी एक हजार सहाशे बेचाळीस कोटी अठरा लाख इतका रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे, प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर यामध्ये आता सहाव्या हप्त्याची तारीख आणि सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर आजही येऊ शकतो, उद्याही येऊ शकतो, परवाही येऊ शकतो. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांचे हप्ते हे मागील हप्ता, चौथा हप्ता किंवा पाचवा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेल्या नसेल, कुणाची ई के वाय सी आलेली असेल, कुणाचं आधार सीडिंग झालं नसेल, कुणाचं लँड सीडिंग झालं असेल नसेल, तर त्यांच्या ज्या काही त्रुटी होत्या त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर मागील हप्त्याचे वितरण हे झाले नव्हते. तर त्यांच्यासाठी सुद्धा सहाशे पन्नास कोटीची अतिरिक्त तरतूद व प्रशासकीय मान्यता घेऊन त्या पैशांना देखील मंजुरी देण्यात आली आहे. आता सहाव्या हप्त्याचं वितरण हे येत्या एक ते दोन दिवसात किंवा आजही होऊ शकते, कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता सहाव्या हप्त्याची जी काही आता आतुरता लागलेली होती ती आता मिटलेली आहे. पण तीन हजार रुपये नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा मिळू शकतो अशी शाश्वती दर्शवली जात होती, पण त्यावर संपूर्ण आता विरजण पडलेलं आहे. त्यामुळे आता हा हप्ता फक्त दोन हजार रुपयाचा आहे आणि जो काय पुढील हप्ता येणार तो देखील आता वाढीव हप्ता येऊ शकते. पण आता सध्या तरी आता दोनच हजार रुपयाचा हप्ता, सहावा हप्ता आलेला आहे आणि हा एक ते दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग देखील होणार आहे. ही होती अधिकृत शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी संदर्भामध्ये माहिती, जो काय जी आर आला आहे त्या जी आरनुसार. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.